नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मी आलेलो आहे धोंगडे दिगर मार्केटला.
सतरा, अठरा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, अठ्ठावीस, एकोणतीस, एकोणतीस, एकोणतीस रुपये दोन.
लाईव्ह लिलाव चालू आहे. कसला आहे लाईव्ह लिलाव?
उद्या नवा टाका.
झाड आहे हा ते.
एकोणतीस किती रुपये किलोचा?
एकोणतीस रुपये किलो गेले ते झाड आणि गेली साठ रुपये किलो.
बर,
ही साठ रुपये गेली.
ही साठ रुपये गेलेली आहे.
तीन दोन पाच नाव कल.
किलोचा भाव आहे हा साठ रुपये.
पंचवीस रुपया, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस रुपया, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, बेचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास रुपया, एकावन्न, बावन्न, बावन्न पुन्हा नाव टाका.
सव्वीस,
बावन्न रुपये गेलेली आहे. कोणती गेली बावन्न?
दोन, चार, पाच, अकरा रुपया, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा,
बावन्न रुपये भाव गेलेला आहे. बघू शकतो. टोमॅटोचा लाईव्ह लिलाव कव्हर करतोय आपण.
सोळा, साठ, साठ रुपया, एकशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे दहा, वीस, तीस, चाळीस, दोन चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, दोन सत्तर, बुड्ढा नावा टाक.
कॅरेटचा भाव गेलेला आहे दोनशे सत्तर रुपये भाव. बावीस किलो असतो साधारण एका कॅरेटमध्ये. क्वालिटी बघू शकतो. फ्लावरचा आपण फ्लावर सतरा रुपये गड्डाची रेंज होती, आज सतरा रुपये किलो. आता आपण फ्लावरचा कव्हर करणार आहोत, तो पण तो देखील किलोचाच आहे भाव.
ए बापू,
लिलाव चालू झालेला आहे, किलोप्रमाणे भाव आहे.
ए किती वक्कल आहे? ए बापू, वीस ना वक्कल.
वकल कितला ना रे? वीस ना वक्कल का? वीस ना वक्कलला पंधरा रुपया बोला पटकन. पंधरा, पंधरा, सोळा, सोळा, सतरा, अठरा, अठरा रुपया, अठरा, टाइम कमी कर. एकोणावीस, एकोणावीस, वीस रुपया, वीस, वीस रुपया अक्का द्या. संदीप ना टाका. काय वकल बोला कितला ना
वीस रुपये किलो गेलेला आहे, एका किलोचा भाव आहे वीस रुपये किलो.
बदला. पंधरा, पंधरा रुपया, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, एकवीस रुपया कोणा? संप्या ना, संप्या नाव टाका. चला आई बोल कितला नाव कल?
एकवीस रुपये किलो गेलेली आहे कोबी.
दोन नाव कल देखील बोलते कोणाला लागावा तर लेवाना. आई कितला रे भाऊ? तीन का? आई तीन ना अकरा पळेल संदीप बोला. अकरा रुपया माल मस्त. बारा रुपया, बारा, तेरा, पंधरा, पंधरा रुपया, सोळा, सतरा, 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 सतरा कोणा?
सतरा रुपये गेलेली आहे, सतरा रुपये किलो.
सतरा कोणात? सागर का?
वालपापडीची पण रेंज कव्हर करणार आहोत आपण. लिलाव अजून काही चालू झालेला नाही आहे, परंतु कालची रेंज जाणून घेणार आहोत. दादा, काय रेंज होती कालची? सुरुवात चारशे ते हजार होते. आज काय अपेक्षा आहे? सो ही आहे क्वालिटी वालपापडीची.
सो धोंगडे दिगरचं पूर्ण मार्केट कव्हर केलेलं आहे आज आपण. सव्वीस तारीख होती आज, उद्या आहे गणेश चतुर्थी. सर्वांना शेतकरी बांधवांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आशा करतो हा येणारा गणपतीचा महोत्सव आहे, गणपती बाप्पा आहे, सर्व शेतकऱ्यांना जो आहे तो कष्टाला जो आहे तो दाम मिळेल आणि चांगल्या अपेक्षित प्रमाणे त्यांच्या उत्पन्न उत्पादन खर्चापेक्षा त्याला जास्त भाव मिळेल अशी आशा करूया गणपती बाप्पासमोर. आणि माझ्यासोबत आता आहेत ताराचंद सर. ॲक्च्युली सुरू केलेलं मार्केट आहे, त्यांची संस्थापक अध्यक्ष आहेत ते. खूप चांगली सेवा देतात तुम्ही इथे आणि पंचक्रोशीत चांगलं मार्केट उपलब्ध करून दिलेलं आहे तुम्ही.
हो.
काय सांगाल तुम्ही तुमच्या मार्केटविषयी? काय वेळ असतो आणि हां
साडेपाच साडेपाच वाजेचा वेळ असतो.
बरं,
दहा अकरा वाजेपर्यंत चालतो.
रात्री अकरा वाजेपर्यंत चालतं. अच्छा, आणि सुट्टी कधी असते विकली?
सुट्टी कधी मार्केटला नाही.
कधीच नाही. पंधरा ऑगस्ट राहो काही राहो.
फक्त दिपाळीचे दोन दिवस.
बरं, हेच एक विशेष असतं शेतकऱ्याचं, ऊन राहो पाऊस राहो. आणि शेतकऱ्याच्या रिलेटेड जे काही व्यवसाय करणारे आहेत, जसं काही बाजार समिती झाला, त्यांना सुट्टी नावाचा प्रकारच नसतो.
नसतो, सुट्टी नसतो.
येस येस. आणि तुमच्या डोक्यात कसं वाढलं आलं की हे इथे आपण चालू करू शकतो असं?
ते आपण असं शेतकरी सुरतला जायचं, मग ते गाड्यांचं भरून भरून ते ॲक्सिडेंट व्हायचं, मला ते बरोबर वाटलं नाही.
बरं
मग आपण स्वतः प्रयोग करून पाहिला इथं, मग ते आपण मार्केट सक्सेस केला, करोनामध्ये सक्सेस केला.
बरं, कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला इथे?
अं, चांगला आहे. तेव्हापासून आपण मग सुरतला कोणीच जात नाही.
अच्छा,
तर तेव्हा सुरतला जायचं, कोणा ॲक्सिडेंट, पाय मोडलो, कोणा काय, खूप नुकसान व्हायची. मग तेव्हापासून आपण मार्केट नेहमीचं चालू आहे. तेव्हापासून सुरतला कोणी जात नाही, तिथे पैसा.
पण तोच राहतो. ग्रेट. ॲक्च्युली सेवाही असं म्हणावं लागेल, जे सुरतला लोकांना जावं लागायचं शेतकऱ्यांना, ते तुम्ही आज इथे त्यांना त्यांच्या हाकेच्या अंतरावर तुम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार आणि अभिनंदन. आणि तुमचे म जे मार्केट आहे ते असंच उत्तरोत्तर प्रगती करीत जावो अशी आशा व्यक्त करतो. आणि तुमचा फ्युचर काय प्लॅन आहे भविष्यात?
पुढचं आता आपण पाच एकर जागा घेतली, तिथं मार्केट मोठं मार्केट करतोय, भाजीपाल्याचं मार्केट. दिपाळीपर्यंत सुरू होईल तो, चालू होईल.
अच्छा अच्छा, धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला. खूप चांगलं काम करतायत तुम्ही, शेतकऱ्यांची सेवाच म्हणावी लागेल ही. आणि छानसं असं ऑफिस त्यांनी टाकलेलं आहे सोबत त्यांनी, अभिनंदन तुमचं. आणि जो टायमिंग सांगितलं आहे सरांनी, संध्याकाळी साडेपाच वाजता चालू होतं मार्केट. सो माझी विनंती आहे जे पिंपळण्याच्या पंचक्रोशीतले जे काही शेतकरी आहेत त्यांनी इथे यावं, त्यांचा माल आणावा. इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील शेतीमालाचे जे आहे ते अपडेट्स मिळतील. धन्यवाद.